लाडक्या बहिणीला फसवणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाडक्या बहिणी म्हणून म्हणून नाचवणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अशी फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. लाडक्या बहिणीला फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
राज्य सरकारची जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्यातून akole तालुक्यातल्या फक्त 6790 इतक्या महिलांना काही कारण न सांगता काढून टाकलेलं आहे त्या स्कीममधून. त्यांचं मानधन बंद झालंय. ते का बंद झालं ते सगळं विचारायला या महिला अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या नेतृत्वात इथे आलेल्या आहेत. ते आमच्या हक्काचं मानधन होतं की तो फक्त निवडणुकीचा मत मागायचा जोगवा होता, हा प्रश्न त्यांचा आहे. 2300 रुपये करणार होते ते तर दूरच राहिलं, पण आहे त्या पण 6500 महिला एका तालुक्यातल्या म्हणजे सबंध जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या 5 लाखाच्या वर महिलांचं मानधन बंद केलंय. मग जर तुम्हाला आता सगळ्या अटी शर्ती दिसतायत तर ज्यावेळी घिसडघाईत फॉर्म भरून घेतले त्यावेळी गुडघ्याला बाशिंग बांधलेलं होतं सरकारने, त्यांना निवडणुकीचं लग्न दिसत होतं म्हणून घाईघाईत सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले. ही काही महिलांची चूक आहे? अंगणवाडीच्या कार्यकर्त्यांना राब राब राबवलं, 12-12 तास काम करून फॉर्म भरून घेतले, त्यांना मानधन द्यायला त्यांनी 6 महिने लावले. आता जेमतेम त्यांना मानधन मिळवलं तर सगळ्या गरजू महिलांना बाहेर काढलंय. वाटेल ती कारणं देत आहेत, कोणाच्या घरात चारचाकी, कोणाच्या घरात दुचाकी आहे, कोणाच्या घरात फ्रीज आहे, असली कारणं देत आहेत. ही सगळी आधी नव्हती समजली, म्हणजे भिकाऱ्यासारखं आम्हाला वागवलेलं आहे. आधी 1500 रुपयाची लाच दिली मत द्या म्हणून, मत देऊन सरकार आल्यावर आता त्यांना नकोशा झाल्या आहेत. आता बजेट बिघडलंय सरकारचं, तेव्हा बजेटचा विचार केला नाही, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या. आता बजेट तिजोरीत खडखडाट आहे म्हणून आता ही सगळी कटौती करणं चाललंय, याला आमचा अतिशय विरोध आहे. आणि हे हक्काचे पैसे आम्हाला मिळावे म्हणून मागायला महिला आल्या आहेत. तहसीलदार त्यांना भेटायला पण आले नाही म्हणून आम्ही चालत शिस्तीने चालत कुठल्याही सरकारी मालमत्तेला हातही न लावत इथपर्यंत पोहोचलोय आणि आता तहसीलदारांची वाट पाहतोय. थोडा वेळ आणखी वाट पाहू, जर नाही आले तहसीलदार साहेब तर मग पुढे काय करायचं तो आम्ही निर्णय घेऊ. मग त्यानंतर शिस्त आणि हे ते सगळा कायद्याचा बडगा महिलांना दाखवू नये, एवढंच.
सरकारबाबत तुमची काय भूमिका?
सरकारचंच धोरण आहे हे. हे जे 1500 रुपये द्यायचे नंतर परत घ्यायचे, अर्थमंत्र्यांचंच धोरण आहे ना. कुणी दिलेत आणि कुणी परत काढलेत आणि त्याचे काही वोट चोरी जशी झाली आहे, एवढी लिस्ट लाखो मतदार जसे गायब केले तशा लाखो लाडक्या बहिणी गायब झाल्या. सरकार आल्याबरोबर बहिणी दोडक्या झाल्या का? आता त्या लाडक्या नाहीत. काय काय कारण दाखवून तुम्ही गरजू महिला आहेत सगळ्या, या काय तुम्हाला दागिने आणि शालू घातलेल्या महिला दिसतायत, या सगळ्या गरजू महिला आहेत ज्या वाट बघतायत त्या 1500 रुपयाची. त्यामुळे सरकारबद्दल काय मत असणार? सरकारलाच विरोध आहे हा, सरकारलाच जाब विचारायला आलोय तहसीलदारांच्या मार्फत. राज्य सरकारचंच धोरण आहे ना हे.
मात्र तालुक्यातील आमदारांनी लाडक्या बहिणीच्या पैशांवरती म्हणजे पैसे जे आले त्याच्यावरती मतं मागितले, मग तुम्ही आमदारांना काय जाब विचारणार?
नक्कीच जाब विचारणार. राज्य सरकार आणि त्याच्या प्रत्येक आमदाराला आम्ही जाब विचारणार आहोत. सुरुवात अकोलेपासून करतोय.
आज अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही आज पूर्ण akole तालुक्यामधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, खरं तर मुख्यमंत्र्यांनी खरंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इतकं छान नाव दिलं, गोंडस नाव दिलं. निवडणुकीच्या काळामध्ये कोणतेही निकष न लावता लाडक्या बहिणीला 1500 रुपये चालू केले. अगदी त्यावेळेस कागदपत्रांची अफरातफरी जर म्हटलं तर अनेक पुरुष लोकांनी सुद्धा 1500 रुपयाचा लाभ घेतला. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना लेडीज जेंट्स हा सुद्धा फरक कळाला नाही. खरं तर दुर्दैव आहे खरंच महाराष्ट्राचं, फक्त निवडणुकीच्या पोटी आणि निवडून सत्ता मिळवायची एवढं म्हणूनच त्यांनी 1500 रुपये चालू केले. त्याचबरोबर त्यांनी 2100 रुपये वाढ करू निवडणुकीच्या नंतर हे सुद्धा त्यांनी बोललं गेलं, परंतु 2100 रुपये तर वाढवलेच नाही. पण ज्या गरीब गरजू महिला आहेत, ज्या शेतकरी आहे, ज्या कष्टकरी आहे, ज्या एकदम साधारण घरातल्या महिला आहेत की ज्या दागिने वगैरे न घालणाऱ्या, शालू वगैरे पांघरून येणाऱ्या महिला नाहीत, या शेतामध्ये राबणाऱ्या आहे, असंघटित क्षेत्रातल्या काही महिला आहेत की ज्यांना पैशाची खरंच खूप गरज आहे. आज आम्ही akole तालुक्यापासून सुरुवात करतोय. खरं तर आज तहसीलदार साहेब सुद्धा इथं नाही आहेत, निवेदन देऊन झाले आणि लवकरच 1500 रुपये का दिले नाहीत किंवा अपात्र का ठरवल्यात हा जाब विचारण्यासाठी आज आम्ही अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आज इथे आलेलो आहोत. हा फक्त हजारोंचा इशारा फक्त दिसतोय, पण लाखोमध्ये महिला राज्यभरातून आणि जिल्ह्याभरातून आम्ही कशा जमा करायच्या आणि तहसील कार्यालय काय, पण आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा जाण्याची तयारी ठेवत आहोत.
सरकारने पैसे दिले नाही तर याच्या पुढची भूमिका काय?
आज फक्त akole तालुक्यातून आम्ही सुरुवात केली आहे. अखिल भारतीय जनवादी महिला संघटना ही 95 देशामध्ये काम करते. तर महाराष्ट्र सरकारकडे जाण्याचं म्हणजे खूप कमी आहे की पूर्ण जेवढे 36-37 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही जाऊन प्रत्येक तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्याचं आवाहन करतो.
बोला.
या सरकारनं पहिल्या लाडक्या बहिणींना बोलले का सगळ्यांसाठी पैसे देणार आहेत, मग त्यावेळेस सरकारनं विचार का नाही केला? सरकार काय म्हणतं आता की कुपनांमध्ये 4 ते 5 जणी आहेत, त्या 5 जणी त्यावेळेस मत घ्यायला चालले का? मग आता का पैसे द्यायला चालत नाही त्यांना? हे मला म्हणायचे. सरकारने सगळ्यांसाठी पैसे देण्यात यावा यासाठी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहे.
ह्या सरकारनं फक्त महिलांचा वापर हा फक्त निवडणुकीपुरता केलेला आहे. लाडकी बहीण ही नाव देणं हे त्यांनी फार एकदम गद्दारी केलेली. बहिणींचं नातं जोडून त्यांनी बहिणींना फसवलेलं आहे. त्यांनी ज्या अर्थी बहिणीचं नातं जोडून बहिणींना फसवलं त्यांना भाऊ कसा म्हणायचं? आणि त्यांनी 1500 रुपये देतो, 2100 रुपये देतो म्हटले होते, 1500च नाही तर 2100 कुठून देणार आहे ते? आणि शेतकरी महिलाच वगळल्या गेल्यात.
सर्वे केलाय, ऑनलाईन सर्वे केलाय. सर्वे हा कुठला सर्वे केलाय यांनी? सगळे नोकर स्टाफच्या घरामध्ये हप्ते आलेले आहेत आणि सगळ्या शेतकरी वर्गातल्या महिला वंचित राहिलेल्या आहेत, त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. यांनी फक्त निवडणुकीपुरता वापर केलेला आहे. निवडणुकीपुरता वापर करून त्यांनी त्यांची निवडणूक साधून घेतली आणि त्यानंतर हळूहळू महिलांना त्यांनी वगळायला सुरुवात केलेली आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.